नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या वेळी आपल्याला कधी कधी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. त्यातल्या त्यात चाटचे पदार्थ आठवले की मग लहान मोठे सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. अशा वेळी बाहेर जाऊन स्टॉलवर खाण्यापेक्षा अगदी कमीत कमी साहित्यात आपण घरच्या घरी तयार करू, म्हणजे पोटसुद्धा भरेल आणि मनसुद्धा. याआधी मी पाणीपुरी, ओली भेळ या रेसिपी दाखवल्या आहे. आज काहीतरी वेगळं आणि नवीन. एका बोलवर एक लहान आकाराची चाळणी ठेवली, त्यामध्ये एक लहान वाटी भरून ताजं दही घालायचं. दही शक्यतो ताजं घ्यायचं, जास्त आंबट घ्यायचं नाही. त्यामध्ये 3 चमचे पिठी साखर आणि पाव चमचा मीठ घालायचं. आता दही किती आहे, किती आंबट आहेत, किती गोडसर तुम्हाला हवं आहे त्यानुसार पिठी साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. चमच्याने चांगलं मिक्स करून हे दही गाळून घ्यायचं, म्हणजे अगदी स्मूथ टेक्स्चरचं गोड दही आपलं तयार होतं. मिक्सरला जर फिरवलं तर अगदीच पातळ लस्सीसारखं होतं, म्हणून चाळणीतनं गाळून घ्या. गोड दही आपलं तयार झालं. चटपटीत हिरवी चटणी तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे पिवळी शेव घेतली आहे, त्यामध्ये अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. पिवळी शेव नसेल तर खारी बुंदी किंवा डाळवं घालायचं. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धी वाटी पुदिना आणि त्याच्या दुप्पट म्हणजे 1 वाटी इथे मी कोथिंबीर घेतली आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून मस्त अशी चटपटीत हिरवी चटणी वाटून घ्यायची. थोडी दाटसर वाटते म्हणून अजून थोडंसं पाणी घोळून यामध्ये घालते. पिवळी शेव, बुंदी किंवा डाळवं घातल्याने चटणीला मस्त एकसारखं स्मूथ टेक्स्चर आणि बाइंडिंग येतं. चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं आहे. मीठ वाटतानाच घातलं तरीही चालेल. चटपटीत हिरवी चटणी तयार झाली. ही आहे चिंचगुळ खजुराची आंबट गोड चटणी. ही माझ्याकडे आधीच तयार होती. याची डिटेल रेसिपी पाहायची असेल तर ओल्या भेळच्या रेसिपीत मी दाखवली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की पहा. तरीही थोडक्यात सांगते, चिंच आणि गूळ समप्रमाणात घ्यायचं, म्हणजे 100 ग्रॅम चिंच आणि 100 ग्रॅम गूळ घेतला होता. त्यामध्ये 5 ते 6 खजूर घातले. तीनही साहित्य एक तासभर गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले. तासभरानंतर खजुराचे बी काढून मिक्सरला अगदी बारीक पेस्ट केली. जर चिंचा सीडलेस नसतील, बिया असतील तर सर्व साहित्य गाळणीतनं गाळून घ्या. त्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि मीठ घालून मंद आचेवर असं सेमी थिक कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत शिजवून गार केलं, म्हणजे अशी ही गोडसर चिंचगुळाची चटणी तयार होते. आता या दोन्हीही चटपटीत चटण्या आणि गोड दही फ्रीजमध्ये गार करायला ठेवू. पुढचे एलिमेंट्स तयार होतील तोपर्यंत या चटण्या मस्त थंडगार होतील. इथे पहा, 5 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले. आज आपण मस्त आलू टिक्की चाट करतोय, तर आलू टिक्की बनवण्यासाठी 5 बटाटे उकडून त्यांचे साल काढून फ्रीजमध्ये ठेवून गार करून घ्यायचे. गरम बटाटा अजिबात वापरायचा नाही. आता मला संध्याकाळी चाट करायचं होतं म्हणून मी दुपारीच बटाटा उकडून फ्रीजमध्ये गार करून घेतला. आता हे उकडलेले आणि गार करून घेतलेले बटाटे किसणीने किसून घ्यायचे. हवं तर तुम्ही एकदम बारीक मॅश करू शकतात, पण किसून पटकन होतं.
आता किसलेल्या बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे. रेडीमेड नसतील तर घरामध्ये लाल सुक्या मिरच्या मिक्सरला जाडसर वाटायच्या, लगेच तयार होतं. कोथिंबीर घालायची. बाइंडिंगसाठी यामध्ये कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर 5 बटाट्यांसाठी मी सुरुवातीला 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घालते. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून याचा डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बटाटा जर गरम वापरला तर बटाट्याला खूप पाणी सुटतं आणि जास्त पिठं घालावी लागतात, मग टेक्स्चर आणि चव दोन्हीही चांगलं येत नाही. म्हणून बटाटा उकडून एक 2 ते 3 तास तरी फ्रीजमध्ये गार करायचा, त्यानंतर टिक्की तयार करायच्या. तर या पद्धतीने आपण दोन्ही पिठं समप्रमाणात घालून छान मिक्स केलं आहे. इथे मला बाइंडिंग थोडं कमी वाटतंय म्हणून अजून 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलंय. छान असा डो तयार करते. खूप घट्ट करण्याची गरज नाहीये, टिक्की तयार करता येईल अगदी त्याच पद्धतीचा असावा. इथे तुम्ही संपूर्ण कॉर्नफ्लोअर किंवा मग संपूर्ण तांदळाचं पीठच वापरलं तरीही चालेल, पण मी दोन्ही मिक्स करून घेतलं म्हणजे चव आणि टेक्स्चर छान येतं. मस्त आलू टिक्कीचा जो आपला डो आहे तो तयार झाला. आलू टिक्की तयार करून घेऊया. हाताला तेल लावायचं आहे. एक लहान आकाराची चपाती लाटतो तितका गोळा घ्यायचा आहे, खूप जास्त सुद्धा नाही. गोल करायचा, हाताने थोडा चपटा करायचा आणि मस्त आलू टिक्की तयार करून घ्यायची. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, या पद्धतीची. सगळ्या टिक्की अशाच तयार करून एका प्लेटमध्ये ठेवून घेते. 5 बटाट्यांमध्ये 8 टिक्की तयार होतात. तर या पद्धतीने मी टिक्की तयार करून घेते. या टिक्की आज आपण डीप फ्राय सुद्धा करणार नाहीये. मी ज्या पॅनमध्ये शॅलो फ्राय करणार आहे त्यामध्ये एका वेळेला 6 टिक्की मावतात, म्हणून मी 6 टिक्की करून घेते आणि 2 नंतर करून घेईल. या पद्धतीने इथे मी 6 आलू टिक्की तयार केल्या. आता एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये या आलू टिक्की दोन्ही बाजूने हलक्याशा कोट करून घ्यायच्या. या टिक्की अशा कोट करून घेतल्या की मस्त सुपर क्रिस्पी होतात. आणि जर तुम्ही लोखंडाच्या तव्यावर यांना शॅलो फ्राय करणार असाल तर या तव्याला चिकटत सुद्धा नाही. आता तुम्हाला माहीत आहे माझ्याकडे असलेला लोखंडाचा तवा खूप लहान आहे म्हणून मी पॅनमध्ये यांना शॅलो फ्राय करते. तुमच्याकडे मोठा तवा असेल ना लोखंडी तर तव्यावरच करा, म्हणजे टेक्स्चर आणि चव अजून जास्त छान येते. टिक्की तांदळाच्या पिठामध्ये कोट केल्या. पॅनमध्ये तेलाच्या किटलीतली जी लहान पळी असते त्याने 4 ते 5 पळ्या तेल घेतलं, यांना गरम करून घेतलंय. तेल खूप गार नसावं किंवा धूर येईल इतकं गरम नसावं. तेलामध्ये टिक्की ठेवायच्या आणि मध्यम आचेवर शॅलो फ्राय करायच्या. एक बाजूने 2 ते 3 मिनिटं शॅलो फ्राय केल्या की उलटून घ्यायच्या. अशा 2-2 3-3 मिनिटाला उलटून दोन्ही बाजूने मस्त लालसर ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय करायच्या, म्हणजे आतून मस्त फ्लफी होतात आणि वरतून छान कुरकुरीत. गॅस खूप कमी ठेवायचा नाही, नाहीतर तेलकट होतील, आणि खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पटकन करपतील, टेक्स्चर चांगलं येणार नाही आणि आतपर्यंत शिजल्या जाणार नाही.
मध्यम आचेवर अशा 2-3 मिनिटांनी उलटून चांगल्या लालसर ब्राऊन होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेते. टिक्की पाहू शकतात, एक बॅच फ्राय करायला एक 7 ते 8 मिनिटं लागतात, एखाद दुसरा मिनिट कमी जास्त लागू शकतो. या पद्धतीने उलटून पलटून मस्त शॅलो फ्राय केले. आता मला वरतून क्रिस्पी आणि आतून फ्लफी अशा टिक्की आवडतात, तर मी अशा काढून घेणार आहे. जर तुम्हाला अगदीच क्रिस्पी कडक अशा हव्या असतील तर अशा लालसर झाल्या की चमच्याने किंवा मग मॅशरच्या मदतीने थोड्या मॅश करायच्या आणि अजून थोडा वेळ शॅलो फ्राय होऊ द्यायच्या, म्हणजे या अजून अगदी कडक कुरकुरीत होतात. पण मला वरतून क्रिस्पी आतून फ्लफी आवडतात म्हणून 4 टिक्की मी अशाच काढून घेते. तुम्हाला दाखवण्यासाठी 2 टिक्की मी मॅश केल्या, त्यांना थोडा वेळ अजून शॅलो फ्राय करते लालसर होईपर्यंत. या टिक्की एखाद्या चाळणीवर किंवा मग टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या. ज्या टिक्की मॅश केल्या होत्या त्यांना उलटून पलटून परत थोडा लालसर होईपर्यंत शॅलो फ्राय केल्या. आता ह्या एकदम सुपर क्रिस्पी झाल्या, यांना सुद्धा काढून घेऊया. तुम्हाला कशा टिक्की आवडतायत त्यानुसार तुम्ही शॅलो फ्राय करून घेतलं तरीही चालेल. मस्त अशा या आलू टिक्की तयार झाल्या. एक 5 मिनिटं गार करू आणि लगेच स्टॉलवर मिळतं किंवा ठेल्यावर मिळतं अगदी तसंच आलू टिक्की चाट आपण सर्व करू. एक 5 मिनिटं गार झालंय, हे तयार होईपर्यंत चटण्या आणि गोड दहीसुद्धा फ्रीजमध्ये मस्त गार झालंय, सर्विंग करूया. इथे मी एक मॅश केलेली टिक्की ठेवते आणि 2 माझ्या आवडीच्या, वरतून क्रिस्पी आणि आतून फ्लफी अशा. आता आवडीनुसार चटण्या आणि गोड दही घालायचं आहे. तर सुरुवातीला चिंचगुळाची आंबट गोड चटणी तुम्हाला किती आवडते त्यानुसार इथे मी 3 चमचे घातली. त्यानंतर ही चटपटीत हिरवीगार चटणी, चाटच्या चटण्या परफेक्ट झाल्या ना की चव मस्त लागते. छान अशा ही चटण्या तुम्ही जर दुपारी तयार करून ठेवल्या, डोसुद्धा फ्रीजमध्ये तयार करून ठेवला तर आयत्या वेळी टिक्की करायची आणि सर्व करायच्या. पाहुणे जरी येणार असेल तर सगळी तयारी करून ठेवायची, फक्त गरमागरम टिक्की करून चाट सर्व करायचं. इतकं अप्रतिम लागतं ना मंडळी, बाहेर जाऊन खाणं विसरून जाल, इतकी जबरदस्त चव आहे. अगदी हायजेनिक पद्धतीने घरात ठेवलेल्या साहित्यात तयार होतं. चटण्या घातल्या, गोडदही घातलं आणि गार्निशिंगसाठी थोडीशी पिवळी शेव, म्हणजे मऊसूत क्रिस्पी टिक्की, थंडगार चटपटीत चटण्या, क्रिस्पी अशी शेव, आहा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. दिसायला आणि गार्निशिंगला अजून छान वाटावं म्हणून बीटरूटचे थोडेसे पातळ काप घातले आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे चटपटीत आलू टिक्की चाट तयार झालं. चाटचे सगळेच पदार्थ चवीला अप्रतिम लागतात, पण मी सांगते म्हणून एकदा हे आलू टिक्की चाट करून पहा. आहा, पाहिल्याबरोबर तुमच्या तोंडात पाणी आलं असेल, खाण्याचा मोह आवरणार नाही अशी रेसिपी आहे, तर आजच करून पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चव इतकी अप्रतिम होती ना मंडळी, आतासुद्धा एडिट करताना तोंडात पाणी येतंय, इतकं छान दिसायला अगदी सुंदर आहे. नक्की ट्राय करा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच.